हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. तर Durga ही नवी मालिका कलर्स मराठी वाहिनीवर येते आपल्या भेटीला. अगदी आपल्याला कालच कळलं बिग बॉसमध्ये दोघी दोघांनी एंट्री मारली आणि सगळ्यांची फाटली होती अक्षरशः की काय दुर्गाने एंट्री मारली आणि सगळ्यांना असं डोळ्यातून थोडी थोडी भीती होती सगळ्यांच्या की आता ही आली नवीन सदस्य आली आहे. तुमच्या पोटात काय गोळा आलेला काय घरात एंट्री मारताना?
अरे मी तर जाम नर्वस होते, कारण अ, आपण रोज यांना बघतो, आपण इतके इन्व्हॉल्ड असतो यांच्या आयुष्यामध्ये, त्यामुळे त्यांना डायरेक्ट फेस टू फेस येणं आणि ते एकमेकांना आता एव्हाना सरावलेले आहेत आणि अ, ते असंच सिच्युएशन ती क्रिएट केली होती की कॉम्पिटिटर म्हणून आज चालली आहे Durga, त्यामुळे ते कुठल्या नजरेने बघतायत नक्की, नीट बोलतील ना वगैरे, इथपासनं बेसिक भीत्या होत्या.
हां.
पण आतमध्ये गेल्यावरती एक दोन मिनिटात लक्षात आलं की अरे ही लिटरली आपल्या माणसांसारखी माणसं आहेत. जसं मी कम्फर्टेबली जितक्या ह्याच्याशी बोलू शकते तितकंच मी कम्फर्टेबली मग त्यांच्याशीही बोलायला लागले आणि मग खूप मज्जा आली. एक खूप वेगळा अनुभव होता जो मी एक्सपेक्ट केला नव्हता कधी, की मी रियालिटी शोमध्ये कधीतरी जाईन आणि अशा प्रकारे इंटरॅक्ट करू शकेन, जो की मला कलर्स मराठीच्या निमित्ताने मिळाला.
शोमध्ये. ओके. अंबर काय सांगशील?
अ, चांगला एक्सपिरियन्स होता. त्या दाराच्या अलीकडे थांबताना अंधारात मला विंगेत थांबल्याचा फील येत होता.
<laughs>
स्टेजवर जायच्या आधी जसं फिलिंग येत होतं तसं होतं. मी शिल्पाताईला म्हटलं सुद्धा, म्हटलं विंगेत थांबल्याचं फिलिंग येत आहे म्हटलं मला. पण जेव्हा आम्ही घरात गेलो आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आमचं welcome केलं आणि तिकडे ते सगळे चिल होते, त्यामुळं आम्हालाही ते अ, तिकडे शांत व्हायला आणि त्यांच्यात मिसळायला तेवढं वेळ मिळाला आणि अ, आम्ही पण खूप मजा केली. जेवढं वीस पंचवीस मिनटं तिकडे होतो, मजा आली.
असं एक असं विचारते आता पण क- कोण आवडलं म्हणून असं काय कोणा कोण छान गेम खेळते किंवा कोण आवडते असं त्यांच्यापैकी?
अं, मला वाटतं प्रत्येक जणांची स्ट्रॅटेजी डोक्यात खूप फिक्स आहे, त्यामुळे हे वैयक्तिक मत आहे की कुणाला काय आवडतंय काय नाही, पण प्रत्येकाचं तिथे ठरलेलं आहे की मला काय करायचंय, मी काय करायला आलोय, ते बघायला खूप जास्त मजा येते. त्यामुळे मी तरी त्यातल्या त्यात इम्पार्शल होऊन अ, काय म्हणतात अतिशय तटस्थपणे कोण कसं खेळतंय एवढंच बघते पॅसिवली.
अंबर?
मी अ, काय प्रश्न काय होता, मी सॉरी विसरलो.
कोण आवडले, कोणाचा गेम आवडतोय का?
ॲक्च्युली तिथे तसं बघायला गेलं तर सगळेच गेम खेळायला आलेले आहेत. मला गेम म्हणशील तर मला अंकिताचा गेम आवडतो तिकडे, आणि माणूस म्हणून म्हणशील तर मला पॅडीदादा आवडतो. त्यामुळे अम, त्याच्याशी गप्पा मारायला मला आवडतं असं मला वाटतं. म्हणजे मी जर घरात जायची वेळ आलीच आणि पाठवलंच मला तर मी पॅडीदादाचा मित्र होईन असं मला वाटतंय.
अंबर रेडी आहे म्हणजे जवळपास.
हो, नाही मी आतमध्ये जायला
<laughs> हे उत्तर ऐकून हे उत्तर ऐकून मला असं वाटलं रेडी आहे जवळपास.
नाही नाही मी रेडी, मी बिलकुलच रेडी नाही आहे त्या घरात जायला.
पण I think पॅडीदादांची मैत्री करायला डेफिनेटली.
पण हां, क- तुला एक माणूस भेटल्यावर त्याची वाईब लक्षात येते ना, आणि एवढा एक्सपिरियन्स आहे तर नुसतं ॲक्टिंगवर बोलायलाही मला आवडेल त्याच्याशी.
हां, हां.
त्यामुळे पॅडीदादा माझ्यासाठी.
<laughs> माझ्यासाठी पण पॅडीदादाच आहेत, मला पण ते खूप आवडत आहेत.
<laughs>
बरं, आता तुमच्या मालिकेविषयी बोलूया. Durga ही मालिका येते आणि तुमचं नवीन लुक, स्वतःला जेव्हा पोस्टरवरती असं बघता, लीड रोल, स्वतःची भूमिका आणि तुझं नाव आणि मालिकेचं नाव एकच आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. कसं बघतेस याच्याकडे?
एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून बघते आणि ॲट the same time एक खूप उत्तम आणि वन्स इन अ वाईल येणारी अपॉर्च्युनिटी म्हणून बघते आणि खूप एक्सायटेड आहे. म्हणजे हा असं सतत आपल्याला स्वतःला बघणं थोडंसं नार्सिसिस्टिक फील येऊ शकतो, पण ते सगळं बाजूला सारून कॅरेक्टर ते Durga, Durga नावातच इतकी ताकद आहे बेसिकली, तर त्या नावाला जस्टिस देऊ शकीन इतक्या ताकदीचा आणि इतक्या रिअलिस्टिकपणे ते कॅरेक्टर पोचवण्याचा माझा आत्ता प्रयत्न चालू आहे.
अंबर, काय सांगशील स्वतःला असं मस्तपैकी क्यूट रोमॅन्टिक हिरो आता पोर्ट्रे होणार आहेस, छान दिसतोयस म्हणजे अ, पूर्ण याच्यामध्ये.
हां, आणि सगळ्यांना आवडतंच आपल्याला पोस्टरवर बघायला, पण त्याच्याबरोबर एक जबाबदारी येते आणि ती निभावणं जास्त महत्त्वाचं आहे. पोस्टरवर येतात पण ते येऊ शकतो माणूस, पण ती जबाबदारी निभावणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि तीच एक अ, भीती पण आहे, अँक्झायटी पण आहे की आपण जे काम केलंय ते लोकांपर्यंत पोचेल, कसं पोचेल आणि लोकं कशा पद्धतीनं ते घेतील. सो येस, चांग चांगलं तर ऑब्व्हियसली वाटतंच, कोणाला नाही वाटणार, पण आहे रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि भीती पण आहे.
हो. पण खूप फ्रेश आणि खूप काहीतरी वेगळं येते असं आताच ट्रेलरवरून छोट्याशा लक्षात आलंय की काहीतरी वेगळं नक्कीच बघायला मिळणार आहे. जबाबदारी तुमच्यावर सुद्धा आहे, तुमच्या कॅरेक्टरची, प्रेक्षकांच्या अपेक्षा पार करण्याची. स्टोरी तर खूप मला तगडी वाटतेच आहे इथूनच. आणि काय आता काय म्हणजे काय थोडंसं हिंट आता तुम्ही देऊ शकत नाहीये पण.
हिंट अजून पहिला एपिसोडही टेलिकास्ट नाही झाला आणि तू हिंट मागतेस आमच्याकडे, कसं काय शक्य आहे?
हिंट काहीच नाही. आणि ही स्टोरी इतकी छान बांधली गेली ना की तुम्ही हिंट बिंट देण्याच्या भानगडीत पडू नका, कारण तुम्ही असे हुकीन व्हाल आणि तुम्हाला अशी अशी उत्तरं मिळतही जातील. त्यामुळे खूप वेळ लागलाय बाबा, पुढेच सरकत नाही गोष्ट, अशी तुमची कंप्लेंट नसेल या बाबतीत.
आणि आमच्या रायटरनी, सचिन सरांनी ते इतक्या चांगल्या पद्धतीनं कॅरेक्टर्स लिहिली आहेत सगळीच, रादर बऱ्यापैकी कॅरेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं ती लिहिली आहेत. आम्हाला काही कष्ट करावे लागत नाहीत, आम्हाला फक्त ते मटेरियल कॅमेरावर परफॉर्म करून लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. बाकी ॲज सच एफर्ट्स काही नाहीत की हे कॅरेक्टर असं का तसं का, त्याची सगळ्याची उत्तरं रायटिंगमध्येच आहेत. आणि तीच जमेची बाजू आहे मला असं वाटतं या प्रोजेक्टची, की रायटिंग चांगलं आहे, गोष्ट चांगली आहे, वेगळी गोष्ट आहे आणि मुळात रायटरला आणि डिरेक्टरला हे माहिती आहे की गोष्टीत शेवट काय होणार.
हम्म.
सो जो काही ती गोष्ट फुलवण्याचा भाग आहे किंवा जसं ते फुलवतील ते त्या चौकटीमध्ये फुलवतील, त्या चौकटीच्या बाहेर जाऊन नाही फुलवणार.
हां.
सो ते ते बघूनही बरं वाटतं की हां माहिती आहे हा एंड आहे किंवा या या पद्धतीचा एंड होऊ शकतो, हा डोक्यात आहे. आता मग जसं काही रेटिंग्ज आहेत, या गोष्टी आहेत, त्यानुसार तो ट्रॅक बोलवत, पण ती चौकट आहे त्या ह्याच्यामध्ये.
मला अजूनही एक गोष्ट मेन्शन करायला आवडेल की अ, लेखन सगळे को ॲक्टर्स म्हणजे तू शिल्पाताई असेल, वृंदाताई असेल, राजूदादा असेल, सगळे ऑलरेडी ताकदीचे ॲक्टर्स आहेत.
हो, शिल्पाताई. हो, हो, हो. हो.
आणि त्यात आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांच्याकडे अ, तुम्ही प्रोमो पाहिला असेल किंवा ट्रेलर पाहिला असेल, लक्षात येईल की थोडंसं ना काहीतरी व्हिज्युअल ट्रीटमेंट पण द्यायचा प्रयत्न केला आहे वेगळ्या प्रकारे, थोडासा एक सिनेमॅटिक फील यावा यासाठी पण.
हो, हां.
सो विशाल सर जे की डिरेक्टर आहेत आमचे, त्यांची सुद्धा खूप कमाल आहे, कारण आम्हाला जे इमॅजिन होतं त्यापेक्षा खूप कैक पटीने वेगळं आणि भारी आम्हाला तो टेक झाल्यावरती अरे ओके नाईस हे आम्हालाच होतं आणि होपफुली ते ऑडियन्सपर्यंत पण तितक्याच ताकदीने पोहोचेल.
म्हणजे एखादा सिनेमा किंवा वेब सीरीज बघितल्याचं जे फीलिंग असतं ते या मालिकेच्या निमित्ताने नक्कीच बघायला
हो.
तो वेब सिरीजचा जो पेस आहे ना, त्यामुळे लोकांना अरे पुढे काय, अरे पुढे काय ही एक उत्सुकता लागून राहते.
मिळणार. हां.
तसंच काहीसं आम्ही या मालिकेतनं डेली सोप असला तरी तीच उत्सुकता निर्माण करायचा प्रयत्न करतोय आता.
बरं, आणि तुला एक चष्मा आहे. आता मला चष्मा असल्यामुळे मला सवय आहे रोजची घालायची. तुला चष्मा आहे की नाही मला माहिती नाही, पण त्याची सवय झाली आहे की हरवतेस?
अ, अरे मी पहिला काही दिवस तर माझा नुसता अरे चष्मा कुठे आहे?
<chuckles>
अरे चष्मा राहिला एवढंच चालू होतं. कालांतराने मग मी ठरवलं की नाही, चष्मा इथेच लावून फिरायचा, नाही तर फार तर फार वरती करायचा किंवा अडकून ठेवायचा.
अडकून ठेवायचं.
आणि मग त्या चष्म्याची इतकी सवय झाली की मग घरी परत ड्राईव्ह करत जात असताना वगैरे अरे काहीतरी राहतंय, अरे चष्मा नाहीये, चष्मा विसरले का, नाही रुमा तुला चष्मा नाहीये, असं स्वतःशीच काहीतरी एक फंबल असल्यासारखं होत राहिलं ते.
सेटवर असं झालंय का, म्हणजे चष्मा राहिलाय, अरे टेक झाला नाही चष्मा, असं काही झालंय?
नाही, चष्म्याचं तरी अजून नाही झालेलं, कारण अ, आमचे जे टीम आहे कॉस्ट्युम डिपार्टमेंट वगैरे ते पण बऱ्यापैकी लक्ष ठेवून असतात, त्यामुळे काही थांबा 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 हे घ्या हे घ्या असं तेही करतात.
हं. अशी आहे आणि तुमची ट्युनिंग इथेच दिसून येते की आणि छान जुळेल अजून काहीतरी, अजून कंटेंट तुमच्याकडून तुमचं ऑफ स्क्रीनवालं बॉन्डिंगबद्दल आम्हाला नक्कीच काहीतरी मिळेल असं अपेक्षा करते नेक्स्ट आपल्या इंटरव्ह्यूजमध्ये. Thank you so much दोघांनाही आणि खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी.